नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना स्कॉलरशिप दिली जाते. ही स्कॉलरशिप दोन हजार पाचशेपासून एक लाखापर्यंत दिली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिप योजनेसंदर्भात आपल्या व्हिडिओवरती जे कमेंट्स आले आहेत त्या कमेंट्सना उत्तर देणार आहोत. मित्रांनो, तुमची सुद्धा बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट्स नक्की करा. तसेच आपल्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पहिली कमेंट पाहू शकता, न्यू क्लेम व अपडेट क्लेम कधी वापर करायचा ते सांगा. तर मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरत असता, तुम्ही ज्यावेळेला नवीन फॉर्म भरता त्यावेळेला तुम्हाला न्यू क्लेम हा ऑप्शन सिलेक्ट करायचा असतो आणि ज्यावेळेला तुम्ही न्यू क्लेम भरल्यानंतर त्याच्यामध्ये काही चुका असतील त्या जर तुम्हाला दुरुस्त करायच्या असतील तर त्यावेळेला तुम्हाला अपडेट क्लेम हा ऑप्शन वापरायचा असतो. यानंतर दुसरी कमेंट आहे मित्रांनो, बँक डिटेल्स कोणाचे टाकायचे सर, पेरेंट्सचे की स्टुडंटचे? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्कॉलरशिप योजनेसाठी अर्ज करता त्यावेळेला बांधकामावरचे बँक डिटेल्स हे ऑटोमॅटिक तुम्हाला पाहायला मिळतात. पण जर त्या ठिकाणी जर तुम्हाला बँक डिटेल्स पाहायला मिळालं नसेल तर तुम्हाला स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकामावरचे सर्व बँक डिटेल्स त्या ठिकाणी टाकायचे आहेत. स्टुडंटचे कोणतेही बँक डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे नाही आहेत. यानंतर उत्तीर्ण झाल्याचे वर्ष म्हणजे बोनाफाईडवर जे वर्ष आहे ते टाकायचे, मागील नाही, माझी इथे चूक झाली आहे, फॉर्म रिजेक्ट झाला आहे. त्यानंतर त्याच्या खाली सुद्धा दुसरी कमेंट आहे, गेल्या इयरचं न टाकता येत आहे चालू वर्ष इयरची टाकली आणि पासिंग इयर गेल्या इयरचं टाकलं तर चालतंय का? तर मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरता त्यावेळेला इयत्ता ही तुमची गेल्या वर्षाची टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला स्कॉलरशिप हा आपलं गेल्या वर्षीचं जे शैक्षणिक वर्ष पूर्ण झालेलं असतं त्या वर्षासाठी स्कॉलरशिप ही दिली जाते. त्यामुळे तुम्हाला पासिंग इयर जे आहे ते गेल्या वर्षीचंच टाकायचं आहे आणि त्यानंतर इयत्ता सुद्धा तुम्हाला गेल्या वर्षाची सिलेक्ट करायची आहे, चालू वर्षाची इयत्ता तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची नाही. आता यानंतर सर कार्ड मिळाले ते किट केव्हा मिळेल, त्याचे काही मेसेज वगैरे येतो का? तर तुम्ही मित्रांनो ज्यावेळी बांधकाम कामगारची नोंदणी केली असता नोंदणी केल्यानंतर तुम्हाला किट हे लगेच मिळतं. तसेच तुम्हाला सेफ्टी किट असेल किंवा भांडी किट असेल या दोन्ही गोष्टी तुम्हाला लगेच बांधकामाची नोंदणी केल्यानंतर मिळते. यासाठी तुम्हाला कोणताही मेसेज येत नाही, तुम्हाला वैयक्तिक बांधकामावरच्या ऑफिसमध्ये जाऊन याचा फॉर्म भरावा लागतो. आता यानंतर मित्रांनो, मी if zero form हा फॉर्म भरला आहे आणि तेरा दोन दोन हजार पंचवीसला व्हेरिफिकेशन पण झालं आहे. सर एक महिना झाला तरी फॉर्म पेंडिंग आहे, कधीपर्यंत फॉर्म ॲक्सेप्ट होईल काही सांगता येईल का? तर मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगू शकतो, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म पेंडिंगमध्ये गेला तर तो कधी ॲक्सेप्ट होईल हे आपण सांगू शकत नाही. यासाठी तुम्हाला एक महिना, दोन महिना, तीन महिना, कितीही महिने लागू शकतात. फॉर्म ॲक्सेप्ट होणं हे मंडळाच्या हातात आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी सांगू शकत नाही की हा फॉर्म किती दिवसात ॲक्सेप्ट होईल. त्यानंतर मित्रांनो, माझा फॉर्म भरलेला आहे पण आणखीन काही स्कॉलरशिप आली नाही, एक महिना होऊन गेला, एक दोन महिने झाले, कधीच येईल स्कॉलरशिप? तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो की स्कॉलरशिप कधी जमा होईल हे मी सांगू शकणार नाही किंवा तुम्ही सुद्धा सांगू शकणार नाही. त्यामुळे स्कॉलरशिप जमा होण्यासाठी सर्वसाधारणपणे एक दोन तीन महिने लागू शकतात. यानंतर सर फॅमिली डिटेल्समध्ये मुलांचे नाव नाही आहे. तर मित्रांनो, स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरत असताना तुमच्या मुलाचे नाव तुमच्या बांधकामावरची नोंदणी करत असताना त्यामध्ये ॲड केलेलं असलं पाहिजे. जर तुमचे मुलांचे किंवा पाल्याचे नाव दिसत नसेल तर तुम्ही बांधकाम कामगारच्या ऑफिसमध्ये जाऊन तुमच्या मुलाचे नाव ॲड करायचं आहे आणि त्यानंतर स्कॉलरशिप योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स न्यायचे, नव्वद दिवसाचे काम केलेल्या डॉक्युमेंट्स न्यायचे का? तर मित्रांनो स्कॉलरशिप योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केला आणि त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जर तुम्ही ऑफिसमध्ये गेलात तर तुम्हाला नव्वद दिवस काम केल्याचे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे नाही. तुम्हाला फक्त स्कॉलरशिप योजनेसंदर्भात जी काही कागदपत्रे असतात ती सर्व ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला मंडळाच्या ऑफिसमध्ये घेऊन जायचे आहेत. जसं की तुमचं लेबर कार्ड असेल, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, बोनाफाईड सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं प्रमाणपत्र असेल किंवा इतर डॉक्युमेंट्स, तुम्हाला ही सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. नव्वद दिवसाचे का प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं नाही आहे. यानंतर ऑफिसला जाऊन मुलाचे नाव ॲड केले, आता ते ऑनलाईन होण्यास किती वेळ? मित्रांनो स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेत असताना तुमच्या मुलाचे जर तुमच्या फॉर्ममध्ये नाव दिसत नसेल आणि तुम्ही ते ऑफिसमध्ये जाऊन ॲड केलं असेल तर तो तुम्हाला ऑनलाईन दिसायला एक महिना ते दीड महिना लागू शकतो. यानंतर सर स्कॉलरशिप क्लेमसाठी ॲडमिशन डेट नोंदणी डेट नंतर पाहिजे का? तर मित्रांनो बांधकाम कामगारांसाठी ज्या पाल्यांना जे स्कॉलरशिप दिले जाते हे बांधकामाची नोंदणी केल्यानंतर त्यांच्या पाल्यांना स्कॉलरशिप दिली जाते. पण तुमची जर ॲडमिशन डेट ही जर बांधकामावरची नोंदणी करण्यापूर्वी असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुम्ही स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेणार असाल तर तुम्हाला पुढच्या वर्षी या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेता येईल. यानंतर डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे पी डी एफमध्ये का? मित्रांनो या ठिकाणी तुम्ही स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेत असताना डॉक्युमेंट्स तुम्ही पी डी एफमध्ये अपलोड करू शकता, जे पी जीमध्ये अपलोड करू शकता किंवा पी एन जीमध्ये सुद्धा ही फाईल अपलोड करू शकता. फक्त अट एवढीच आहे की तुमच्या त्या डॉक्युमेंटची जी साईज असेल ती दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. यानंतर इयत्ता मागील वर्षाची निवडायची आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो. तुम्ही गेल्या वर्षी जी इयत्ता असेल तुमची ती इयत्ता यावर्षी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर दादा पी डी एफ चालत नाही का? तर या ठिकाणी तुमची पी डी एफ चालते, तुम्ही पी डी एफमध्ये पण अपलोड करू शकता, जे पी जीमध्ये पण अपलोड करू शकता किंवा पी एन जीमध्ये पण अपलोड करू शकता. यानंतर सर माझा आईचा पोस्टचे अकाउंट आहे, मग त्याच्यावरती माझा स्कॉलरशिपचे पैसे येतील ना? Please reply. तर मित्रांनो स्कॉलरशिप योजनेचे पैसे हे तुमच्या अकाउंटला नक्कीच जमा होतील, पण शक्यतो नॅशनलाइज बँकचे अकाउंट असेल तर तुम्हाला लवकरात लवकर स्कॉलरशिप योजनेचे पैसे जमा होण्यास मदत होईल. त्यामुळे शक्यतो स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरत असताना किंवा बांधकामाची नोंदणी करत असताना नॅशनलाइज बँकेचा बँक अकाउंट नंबर द्या. आता यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर किती दिवसांनी पैसे पडतात? तर मित्रांनो स्कॉलरशिप योजनेचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर किती दिवसांनी पैसे येतील हे आम्ही किंवा तुम्ही सांगू शकत नाही, पण या गोष्टीसाठी सर्वसाधारणपणे एक दोन तीन महिने लागू शकतात. यानंतर सर स्कॉलरशिप क्लेमसाठी ॲडमिशन डेट नोंदणी डेट नंतर पाहिजे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो मित्रांनो, बांधकामाची नोंदणी केल्यानंतर तुमची ॲडमिशन डेट ही बांधकामाची नोंदणीनंतरची असली पाहिजे, तरच तुम्हाला bandhkam kamgar scholarship योजनेचा लाभ घेता येतो. आता यानंतर मित्रांनो सर हा फॉर्म भरताना मुलाचे चालू असणारे शिक्षणाचा साल द्यायला पाहिजे ना की अगोदरचं वर्ष घालून फॉर्म भरायचा आहे? म्हणजे दोन हजार पंचवीस वर्ष चालू आहे याच वर्षाचे शिक्षणाचे फॉर्म भरून द्यायचे की दोन हजार चोवीसचे दिले तर चालतील. तर मित्रांनो bandhkam kamgar scholarship योजनेचा लाभ घेत असताना तुम्हाला गेल्या वर्षीचा स्कॉलरशिप दिली जाते, त्यामुळे तुम्हाला गेल्या वर्षीचे जे काही डिटेल्स असतील, येत असेल, इयर असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. चालू वर्षाचे कोणतेही डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे नाहीत.
तर मित्रांनो, हे होते काही बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजनेसंदर्भात कमेंट्स माझ्या व्हिडिओवरती आलेले. या प्रश्नाचं उत्तर मी बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.